आणि जयश्री, तू कमेंट केलीस ना, ती कमेंट घाण करायच्या बंद कर. अशा घाण कमेंट केल्यानं कुणाला फरक पडणार नाही. तू जळत राहा, आम्ही जळत राहू. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनेलचं नाव आहे Ashvini Karale blogs. तर बघा मित्रांनो, आज कमेंटविषयी एक तुम्हाला ब्लॉग बनवायचा आहे. तर म्हणजे मला यूट्यूबच्या चॅनलवर नाही कमेंट आलेली ती, तर इन्स्टाच्या आयडीवर मला कमेंट आलेली आहे आणि ती जेंट्सची नाही तर लेडीजची आहे कमेंट. तर मित्रांनो, मला कमीत कमी दोन वर्ष झाले आहे यूट्यूबची च्या यूट्यूब पण खेळून आणि इंस्टा पण खोलून. तर आत्तापर्यंत पहिली मला कमेंट आली. आत्तापर्यंत मला असे एवढी माझी यूट्यूबची फॅमिली पण आहे, इंस्टा फॅमिली पण आहे, तीन लाख फॉलो झालेले आहेत माझ्या इंस्टावरती पण. तरी आत्तापर्यंत मला पहिली कमेंट आली ती पण लेडीजची. आत्तापर्यंत मला अशी फालतू कमेंट सर्वांच्या कमेंट छान येतात आणि आज थोडेफार असतातच, तुम्हाला आता पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. तर मी तेवढ्या ह्याच्याकडे लक्ष देत नाही जास्त. तरी मी पाठीमागे एक ब्लॉग बनवलेला होता. <clears throat> पण काल तुम्हाला सांगते, संक्रांतीच्या दिवशी ना मला मी संक्रांती दिवशी एक व्हिडिओ बनवला होता माझ्या मुलीचा आणि माझा. तर त्यानंतर मी संध्याकाळी सोडला सोडला कीच पाच दहा मिनिटांनी पहिली कमेंट तिची आली लेडीजची. तर मला अशी कमेंट टाकली होती तिनं, तुम्हाला सांगते ती. आणि थांबलेला मी स्क्रीनवरती देणार आहे, कोण तुमच्या ओळखीचे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर तिनं मला अशी कमेंट का केली होती की तुझं तोंड बघ, व्हिडिओ काढाय निघालीस. आणि तिने भरपूर म्हणजे भरपूर शिव्या घाणघाण पण दिलेले आहेत मला, कमेंट पण केलेले आहे. कशाला व्हिडिओ काढतीस, लय शहाणी झालीस की दोन काढलेस आणि व्हिडिओ काढायचे बंद कर, म्हणजे भरपूर तिनं घाणघाण कमेंट केला. पण कसे माणसं वगैरे असतात व्हिडिओमध्ये पण, त्यामुळे मी सांगू शकत नाही मित्रांनो. तर समजून जावं तुम्ही कोण असेल ते. तर तर त्या त्या लेडीज आहे, त्या लेडीजच्या इंस्टाच्या आय डीचं नाव आहे जयश्री सातपुते. आणि तुम्हाला सांगते जयश्री सातपुते नाव आहे आणि त्या डी पीवरती ना तुम्ही सर्च करून बघा इंस्टावरती, त्या तिच्या आय डीवरती सर्च केल्यानंतर तिच्या डी पीला तिच्या लहान मुलाचा फोटो येत आहे बघा, लहान मुलाचा फोटो आहे. पण आधी खाली समाधान नाव आहे, पण जयश्री सातपुते या नावानं तिने I D खोललेली आहे. ती तुम्ही ती सर्च करा, लहान मुलांचा फोटो आहे. तर बघा कोण कोण असेल त्यांनी सर्च करून बघा नाव जयश्री सातपुते हे चॅनलचं नाव आहे त्याच्या आय डीचं. तर बघा तिनं आणि तिनं जेवढी मला कमेंट केली ना, एकाच व्हिडिओला तिनं कमेंट केली होती, तर ब दोन चार कमेंट केल्या माझ्या आणि माझ्या मुलीविषयी. तर मी ती कमेंट तिला ना कॉपी करून तिच्या मी इंस्टाच्या आय डीवर तिच्या भरपूर व्हिडिओला मी तीच कॉपी करून पेस्ट करून मी तिला पाठवलेले आहे तीच तीच. तर मी तिला फोन पण केला होता, तिनं फोन नाही उचलला माझा. पहिला स्टार्टिंगला मी ज्यावेळेस तिची कमेंट वाचली त्यावेळेस मी तिला फोन केला होता, पण फोन उचलला नाही. नंतर मग मी तिला कमेंट केली, कमेंट केल्यानंतर आणखीन तिनं दोन मला कमेंट केलं. तर मग नंतर मी तिला ब्लॉक केलं. ब्लॉक केल्यानंतर म्हणलं आता जाऊ द्या, सकाळी बघता येईल, कारण भरपूर उशीर झाला होता, अकरा वाजल्या होत्या संध्याकाळी. तर मी काय केलं, तिला ब्लॉक केलं आणि सकाळच्याला अनब्लॉक करून बघितलं, म्हणलं कमेंट वगैरे काय आली का. तर ती म्हणजे तिला ब्लॉक केलेलं मी अनब्लॉक केलं की अनब्लॉक केलं केलं तिचा मला फोन आला. फोन आल्यानंतर मी उचलला. उचलल्यानंतर तिनं डायरेक्ट मला शिव्या द्यायला चालू केलं. ती असं म्हणली की व्हिडिओ काढायचं बंद कर, कुठले लागून गेलीस का, व्हिडिओ का काढायलीस, व्हिडिओ काढायचं बंद कर, नाही तर मी काय करते. म्हणजे बघा मित्र, ओळख ना पळख आणि उगाचच लोकांच्या शिव्या खायच्यात की. आणि तिची माझी काही ओळख नाही की बाबा की खरंच तिची आणि माझी ओळख आहे की तिची आणि माझे भांडण आहेत की असे कमेंट करावं की. फक्त तिचं ती काय जळाली की त्यापेक्षा फुलं माझे जास्त आहेत, तिचे फक्त पाचशे काहीतरी फुलं आहेत, तर माझे फुलं भरपूर झालेले आहेत. त्यामुळे तिला असं वाटायला की माझ्यावर जळायली ती, माझे फुलं ही जे कसे वाढले तर माझे कसे वाढायला गेलेत, म्हणजे मी एवढी सुंदर असं माझे फुलं वाढत नाहीत, म्हणून ती तशी करायली आहे. मला सुंदर कळून चुकलेलं आहे. <clears throat> तर तिच्या आयडीवर जाऊन तुम्ही सर्च करा. तर मग मित्रांनो मी काय म्हणते, कुणाला शिव्या द्यायच्या नाहीत आणि कोणाच्या शिव्या खायच्या पण नाहीत. तुम्ही जर एक कमेंट केली तर मी तुम्हाला रिप्लाय देणारच आहे ना. मग त्यापेक्षा कमेंट करायची ना, करायची चांगली कमाई करायची, चांगली केलं चांगलीच रिप्लाय देते ना माणूस, कमेंट करायची नाही ना. तर मित्रांनो इंस्टावर जाऊन तुम्ही I D check करा ती, आणि कोण जर तुमच्या ओळखीचे असेल तर मला कमेंट करून सांगा की ह्या गावचे, कारण आपल्या इकडल्या सोलापूरच्या बीड जिल्ह्यात तर सातपुतेचे कोणीच नाही, कारण पुणे जिल्ह्यात तिकडल्या पुण्या साईडला जे सातपुते जास्त आहेत, त्यामुळे आपल्या इकडं नाही तर, तर तिकडल्या कोणाच्या ओळखीचे असतात मला नक्की कमेंट करून सांगा ह्या साईडची आहे ती म्हणून. आता पण मला कुणाचीच कमेंट आली नव्हती, पहिले <coughs> स्टार्टिंगला ही कमेंट आलेली, तिनं फक्त फुल तिच्या वाडा नाही गेलेत म्हणून, कारण तिला मी सापडले काय की वाटतं, माझा व्हिडिओ तिला दिसला रात्री, त्यामुळे तिने डायरेक्ट मला कमेंट केली तिच्या फुलं वाढवण्यासाठी काही की असं वाटतंय. तर तुम्ही बघा तिच्या चॅनलवर जाऊन कोण आहे कोण नाही. आणि तिनं जर व्हिडिओ बघितला हा, जर ती यूट्यूब चॅनल असेल तर, तर तू जळत राहा, आम्ही जळत राहू सगळी, तू फक्त जळत राहा, कारण तुझे फॉलो वाढायला गेले तर. आणि तुझ्या एक आणि दोन कमेंटमुळे आम्ही काय व्हिडिओ बंद करणार नाही तर, कारण तुझे एक दोन कमेंट माझे एक कोटीच्या वर इंस्टा फॅमिली आहे, आणि तुझ्यासाठी एका कमेंटसाठी मी माझे व्हिडिओ बंद करू का? बंद करीत नसते मी. तुला काय जळायचं ना तेवढे जळ, आम्ही आता इथून पुढे जळवत राहू, तू फक्त जळत राहा. चला मित्रांनो, कोण कोणाला कोणाला माहिती आहे ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. सर्वांच्या कमेंटसाठी मी ही कमेंट मी, कारण जास्त मी कमेंट चालू ठेवत नाही, कमेंट बंदच असतात माझ्या इंस्टाच्या व्हिडिओवरचे पण असतात आणि यूट्यूब चॅनलच्या पण मी कमेंट बंदच असतात, पण ह्या व्हिडिओचे मी कमेंट चालू ठेवणार आहे, कारण मला सर्व सर्वजण सांगा की कुठले आहे काय नाही. चला तर मग पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना काळजी घ्या, सर्वांना बाय बाय.